सुनील मुन्नाला बोला भाई साहेब घेतले बोल हॅलो हो। भाईसाहेब मुन्ना काय चूक झाली माझी तुमची नाही चूक भाई साहेब मी फक्त नगर चौकाला नाही चालील अध्यक्ष पदाला सगळं आपलं चालील या फक्त नगर चौकाला नाही चालील अभिमान भाऊ ना मला निरोप दिला होता हो ना साहेब कारण मी तुला आता एवढे जीवाभावातले आपण सगळे नाही नाही बाकी जायचीच गरज नव्हती तिकडे नाही ते नगरसेवकाला बार बार बार, बार आम्हाला कुणाला विश्वासात घेऊन दिलेत नाही मी आहे ना डायरेक्ट नगराध्यक्ष तुमचं असल्यास तुम्हाला नगरसेवकाची काय गरज आहे असल्यामुळे ते वर्षापासून आम्हाला काहीच केलं नाही बाबा पण आता तुमच्या वहिनीच नगराध्यक्ष होणार होत्या ना हो ना नाही नाही होणारच नक्की फिरू दीपक सोबत आता नाही ते साहेबांच्या रडारवर आले सगळं हो हो बेल होणार आहे सगळं होणार व्यवस्थित होणार आहे की हो आता पुल स्टेशन पैसे बाहेर देऊ लागले सर भेटले तुम्ही बघितलं ना मागे कशाला तुम्ही हे करता बरं बरं बघा